महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजनांच्या बद्दल जो सध्या सर्व गोंधळ चालू आहे तो आपण बारकाईनं बघण्याची गरज आहे. या मंडळाचं जे काम चालू आहे ते पूर्णपणे बेभानपणे चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. याच्यावर सरकारचं जे नियंत्रण आहे ते आहेच, परंतु त्या नियंत्रणाच्या पलीकडे जाऊन सचिवांचा कारभार सुरू आहे. आज पहा ना काय चाललेलं आहे. आज जर स्कॉलरशिपचा अर्ज केला तर तो जुलै ऑगस्टमधल्या काही जिल्ह्यांच्या मध्ये तारखा देतात. त्याच्यामध्ये जर समजा अर्जामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ते पूर्वी प्रत्येक ऑफिसमध्ये स्वतः कामगार करू शकत असेल, मग ते आधार कार्डमधील दुरुस्ती असेल किंवा नावामधली दुरुस्ती असेल, पासबुकमधील दुरुस्ती असेल, हे आता दुरुस्ती करण्याचे अधिकार काढून घेतलेत. हे महाभाग असं म्हणतात की त्या आधार कार्डामध्ये बदमाशी करून लोक आमची फसवणूक करीत आहेत. अरे तुम्ही किती फसवणूक करता? मध्यान्ह भोजन न देता तुम्ही आठ आठ हजार कोटी रुपये कंत्राटदारांना देताय, ते तुम्हाला दिसत नाही. तर तुम्ही हा जो मुद्दा आहे की हे सगळं तांत्रिक अडचणी करून अर्ज मंजूर करायचे नाहीत, लाभ द्यायचे नाहीत, नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये कुरघोड्या करायच्या, त्याच्याबद्दल हरकती घ्यायच्या. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की तुम्ही मुळातच नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊच नका. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की तुम्ही स्वयंघोषित प्रमाणपत्र घ्या की मी बांधकाम कामगार आहे, संपलं. असं आता सध्या गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये सुरू आहे. परंतु या ठिकाणी ते सुरू करायचं राहू द्या बाजूला, असलेल्यामध्ये सगळे दोष काढून कसं कामगारांना लाभ मिळणार नाहीत हे चालू आहे. आज काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? तुम्ही स्कॉलरशिप मागताय मग छावा बघा, मग तुम्ही वृत्तीची रक्कम मागताय मग छावा बघा, तुम्हाला भांडी पाहिजे छावा बघा, तुम्हाला संच पाहिजे छावा बघा. नुसता छावा बघू नका तर त्या औरंगजेबाची जाऊन कबर उखडा, तेवढंच नाही झालं तर ती नागपूरची दंगल बघा. हे जे सुरू आहे आणि हे सगळ्यावर आता कडी अशी झाली की हे सरकारचं चित्त थाऱ्यावर नाही. त्या कुणाल कामरानं पार यांची वाट लावलेली आहे. कुणाल कामगाराची जी कामगाराची जी कामगा कामराची जी गाणी आहेत ती सध्या हैदोस घालतायत. त्यामुळं यांना काय चाललंय समजतच नाही. आणि तिसरं असं आहे की ह्यांचं काय मिटना झाले टक्केवारी. आता सगळ्या कामगारांना, बांधकाम कामगारांना ह्यांनी भांड्याचा सेट द्यायचा निर्णय केला आणि भांड्याचा सेट आता सुद्धा सुद्धा त्यांनी बारा लाख कामगारापर्यंत दिलेला आहे. म्हणजे तीन हजाराची भांडी नऊ हजार रुपये बिल दिलं, आता गुणिले बारा लाख करा किती होते. आणि आता यापुढे आता म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये बत्तीस लाख नोंदीत कामगार आहेत, मग अजून वीस लाख कामगारांना भांडी द्यायची आहेत. मग ह्या सहा हजार गुणिले वीस लाख किती होते बघा. हे टक्केवारीचा घोळ सगळीकडे चालू आहे. ह्याच्यातले टक्केवारी जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत काही तुम्हाला भांडी मिळणार नाही. रोज कामगार प्रत्येक युनियनवाल्यांना फोन करतात, भांडी कधी मिळणार, भांडी कधी मिळणार. आणि भांडी जणू काय मिळत नाही ते युनियनवाल्याने ऑफिसमध्ये झाकून ठेवले का काय अशा भाषेमध्ये कामगार बोलतात. हे समजून घ्या ना, भांडी मिळत नाही त्याचं कारण हे आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोडाऊनमध्ये गच गच्च भरलेली आहेत भांडी, परंतु त्या मागच्या कामगार मंत्र्यांनी काय केले आणि आत्ताच्या कामगार मंत्र्यांनी काय केले, त्यांच्यात कशासाठी धुसफूस चालू आहे आणि सगळ्यामध्ये तो एजंटमध्ये कसा अडकलेला आहे आणि या सगळ्या गोंधळामध्ये ज्यांना भांडी मिळालेली नाहीत त्यांना ती भांडी आता सध्या मिळत नाहीत आणि ती भांडी मिळण्याची वाट बघतात. सुरक्षा संचाबद्दल सुद्धा असंच आहे, बोनसबद्दल बी असंच आहे. आम्ही म्हटलो बोनस, अहो आम्ही नुसता बोनस म्हटलं नाही, सुप्रीम कोर्टानं नव्हे मुंबई हायकोर्टने शब्दप्रयोग केलेला आहे की बोनसबद्दल निर्णय करा. तर हे महाशय म्हणतायत तुम्ही बोनस म्हणू नका, सानुग्रह अनुदान म्हणा. अरे बाबा नो, सानुग्रह अनुदान आम्ही म्हणायला तयार आहे, पण तुम्ही जी भाषा बोलताय, हे सुरेशजी खाडे यांनी सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जाहीर केले की मी प्रत्येक नोंदीत बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देणार, लगेच जावा, बँकेचं खातं द्या, आता सुरू झालंय द्यायला, अनेक कामगारांना मिळालेलं आहे. असं थापा मारून मतं मागितली, ते महाशय निवडून आले, आमदार म्हणून निवडून आले. आता त्यांची काय वाचा बसल्या कुणास ठाऊक, विसरून गेले. त्यांनी आश्वासन देताना ते कामगार मंत्री नुसता नव्हते, तर या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष होते. या अध्यक्षांनी आणि सचिवांनी सही करून मंत्रिमंडळामध्ये हा विषय मांडलेला होता. त्यामुळे त्यांची नैतिक जबाबदारी आहे की सानुग्रह अनुदान पाच हजार रुपये तुम्ही सगळ्या कामगारांना ताबडतोब द्या. कशासाठी तुम्ही अडवून ठेवलेलं आहे? आणि हे अडवून ठेवायचं आणि कंत्राटदारांना करोडो रुपयाचे चेक्स काढायचे, त्यांच्या भल्यासाठी मात्र दारं त्यांची खुलं आहेत आणि त्याच्यासाठी ते साध्या साध्या गोष्टी सुद्धा कामगारांना द्यायला तयार नाहीत, अंतविधीची रक्कम द्यायला तयार नाही. या महाशयाने उत्तर दिले मला निवेदनामध्ये की दोन हजार आठशे अर्ज अंतविधीचे यांनी नाकारले, नामंजूर केले. अरे एवढंच बघा ना, कामगार नोंदीत आहे का नाही, एवढंच बघा त्याची बायको जिवंत आहे का नाही, संपलं. बाकीचं काय बघताय तुम्ही? शरम वाटली पाहिजे तुम्हाला बघायला. अंतविधीची रक्कम सुद्धा देत नाही, निधन झाले त्यांची रक्कम देत नाही. सगळे अर्ज सध्या पेंडिंग आहेत, सगळी अवस्था वाईट आहे आणि मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या यांच्या भांडणामध्ये सगळ्या थांबलेल्या. लोक वाट बघायला लागलेत की कधी आम्हाला भांडी.
अजूनही महाराष्ट्रातल्या वीस लाख बांधकाम कामगारांना भांड्याचे सेट्स मिळालेले नाहीत, सुरक्षा संच मिळालेले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला आज हे सुरक्षा संच आणि भांडी जी आहेत ती गोडाऊनमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पडून आहेत. ते गोडाऊनची भाडी तो कंत्राटदार भरत बसलेला आहे, परंतु मंत्रालयामधून अजून ग्रीन सिग्नल मिळत नाही, मंत्रालयामध्ये एकमत होत नाही. कशावर एकमत होत नाही? काय तीन हजार रुपयाची भांडी नऊ हजार रुपयाला देताय, चेक्स काढताय रोज, ते चेक्स काढण्याबद्दलची नजर कुणाकुणाची आहे, त्याच्यामुळे हे सगळं थांबलेलं आहे. तर हे सगळं आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी खरं म्हणजे पेन्शन जे आहे ते सरळ बांधकाम कामगारांना महिन्याला पाच हजार रुपये मिळालं पाहिजे. काही राज्यांच्यामध्ये महिन्याला एक हजार रुपये चालू आहे. आत्ता जे महाराष्ट्रामध्ये कामगार मंत्र्यांनी घोषणा केलेली पेन्शन योजना आहे ती संशयास्पद आहे, त्याच्याबद्दल स्पष्टता त्यांनी जाहीर केली पाहिजे. आणि आता इथून पुढे वीस वर्षानंतर मग पेन्शन मिळेल, पण आत्तापासून त्यांना, या महिन्यापासून ज्यांचे साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना, तर हे एक अटल पेन्शन योजनेचाच भाग आहे ते सांगतायत ते, पण अटल पेन्शन योजनेचं नाव त्यांनी घेतलेलं नाही. तर या सगळ्याबद्दल महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी आता जागृत झालं पाहिजे आणि तुम्ही आवाज उठवल्याशिवाय या <clears throat> सगळ्या गोंधळामध्ये जे चाललेलं आहे, छावा, नागपूर दंगल, औरंगजेब, शवपेटी, दफन केलेलं काढणे, या सगळ्यामध्ये आपला काय निभावं लागेल असं वाटत नाही. तुम्ही कामगारांना जागे व्हा, नुसता अर्ज करून तुम्हाला काय मिळणार नाही, लढ्याची तयारी करा, एवढे आपल्याला आवाहन करून मी आज थांबतोय. माझं नाव शंकर पुजारी, मी कृती समितीचा निमंत्रक आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल हे विनामूल्य आहे, आपल्याला काहीच बिघडणार नाही. आपण जर फॉरवर्ड केलं, सबस्क्राईब केलं तर हे आपण सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, एवढी मी आपल्याला विनंती करून आजचे मुद्दे मी पूर्ण करीत आहे. धन्यवाद.